आज आपण एका खास धार्मिक स्थळाला भेट देणार आहोत. औंढा नागनाथ मंदिर, जे हिंगोली जिल्ह्यातील आहे आणि महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या प्रवासाला. नमस्कार मित्रांनो, मी किरण पुन्हा एकदा आपल्या फोडणी चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळी दहा वाजता आम्ही घरातून औंढा नागनाथला जाण्यासाठी निघालो होतो. मी हे मंदिर याआधी कधीच पाहिलं नव्हतं, पण या मंदिराबद्दल मी खूप ऐकून होते, त्यामुळे हे मंदिर बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते आणि आज ते मंदिर पाहण्याचा योग आला. जाताना पुसद ते हिंगोलीमधला रस्ता फारसा चांगला नव्हता, पण काही अंतर गेल्यावर आम्ही हायवे पकडला, त्यामुळे आम्ही लवकर मंदिरापर्यंत पोहोचलो. तरी पुसदवरून दोन तास तरी लागतात आणि सकाळचं वातावरण छान असल्यामुळे फ्रेश वाटत होतं. तुम्ही जर का बसने या मंदिरामध्ये जाण्यासाठी निघत असाल तर औंढ्यामध्ये गेल्यावरती बरोबर औंढा नागनाथच्या मंदिराच्या समोरच आठवे ज्योतिर्लिंग असा मोठी कमान आहे. तिथून आतमध्ये गेल्यावरती लगेच आपल्याला ते मंदिर दिसतं. त्याच्यामुळे या मंदिराला जाण्यासाठी काहीच अवघड नाही आहे. तर मी सुद्धा आता तिथे पोहोचले होते आणि इथून पोहोचल्यावरती आतमध्ये आपल्याला गाडी पार्किंगसाठी त्यांनी सोय केलेली आहे, पण तिथे त्यांनी काही चार्जेस घेतात. तर पन्नास रुपये इतके त्यांनी गाडी पार्किंगसाठी पैसे घेतले होते. तर तिथे पावती काढली आणि त्याच्यानंतर आम्ही गाडी पार्किंगसाठी गेलो होतो. तिथेच भरपूर असे लोक दिसतात जे तुम्हाला म्हणजे पूजेचं साहित्य जे असतं ते विकण्यासाठी येत असतात आणि दुकानेही सुद्धा आहेत जिथून आपण पूजेचं साहित्य घेऊ शकतो. तर इथेच मम्मीनं इथे पूजेचं साहित्य घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो. या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी मुख्य असे तीन द्वार आहेत जिथून आपण प्रवेश करू शकतो. आम्ही भक्त शिरोगामी श्री नामदेवजी महाराज पश्चिम प्रवेशद्वार इथून आम्ही आतमध्ये जाण्यासाठी निघालो आणि भल्या मोठ्या अशा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी रांगा लागल्या होत्या. जाताना रांगेमध्येच तिथे नंदीदेव होते, त्यांचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर भिंतीवरची अप्रतिम नक्षीकामं आपल्याला पाहायला मिळतात आणि हे जे मंदिर आहे ते संपूर्ण काळ्या दगडामध्ये याचं जे बांधकाम आहे ते आहे. मंदिरात आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बरोबर बारा वाजले होते आणि बारा वाजता हे मंदिर आरतीसाठी बंद होतं. त्याच्यामुळे एक अर्धा तास आपल्याला तिथेच थांबावं लागतं. अर्धा तास आम्ही रांगेत थांबल्याच्या नंतर पुन्हा रांग सुरू झाली आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेलो. या मंदिराचा जो मुख्य भाग आहे तो भूगर्भामध्ये आहे. भूगर्भामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवांची पिंड दिसते. ही पिंड महादेवांची आणि विष्णुदेवांची असल्याचे मानले जाते, त्यामुळे नागनाथाला हरिहर या नावाने ओळखले जाते. मंदिरामध्ये खूप गर्दी असल्यामुळे आतमध्ये महादेवांच्या पिंडीचं मला काही व्हिडिओ करता आला नाही. मी तिथे दर्शन घेतलं आणि बाहेर आले.
या मंदिराची उंची शंभर फूट असून या मंदिराला कुठलाही पाया नाही. जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केलेली आहे. हे मंदिर शिल्पकलेने नटलेले असून याचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीनुसार बांधलेले आहे. या मंदिराचा जो इतिहास आहे तो म्हणजे सध्याचं मंदिर यादव राजवंशाने तेराव्या शतकामध्ये बांधलेलं असल्याचं मानलं जातं. मात्र पहिलं मंदिर महाभारताच्या काळातलं असल्याचं सांगितलं जातं. असं म्हणतात की पांडवांचा मोठा भाऊ युधिष्ठिराने वनवासात असताना हे मंदिर बांधलं होतं. दर्शनानंतर आम्ही प्रसादासाठी पास काढला, जो की चाळीस रुपयाला होता. त्यामध्ये वरण भात भाजी पोळी असं होतं आणि ते अनलिमिटेड होतं. आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर आजूबाजूला जे मंदिरं होते ती पाहिले. तर हे मंदिर आहे नामदेव महाराजांचं मंदिर, जे की मुख्य मंदिराच्या पश्चिमेस आहे. आम्ही तिथे नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बाहेर आलो. तर तिथे दोन रथ दिसत होते. तर त्यामध्ये एक जुना रथ होता आणि एक नवीन रथ होता. तर आपण ते दोन्ही रथ जवळून जाऊन बघूयात. तर हा जो समोर दिसतोय तर तो जुना रथ आहे आणि जो नवीन रथ आहे तो आतमध्ये ठेवून आहे, त्याच्या सं बाजूलाच आहे, पण तो एका म्हणजे भिंतीमध्ये आहे, ज्याला की पाणी वगैरे काही लागणार नाही अशा ठिकाणी ठेवलेला आहे. तर दोन्ही रथ खूप छान होते. ते रथ आम्ही पाहिले आणि त्यानंतर आम्ही समोरच्या साईडला अजून हे मंदिर पाहण्यासाठी निघालो. तर तिथेच आपले जे महाराष्ट्र राज्यातील बारा ज्योतिर्लिंग आहेत त्याचा नकाशा होता. तर औंढा नागनाथ हे आठवे ज्योतिर्लिंग आहे, तो नकाशा पाहिला. त्यानंतर हे मंदिर जे आहे ते गोल सगळीकडून फिरून पाहिलं तर इथं बरेचसे मंदिरं आहेत आणि तिथे सासू सुनेची बारवसुद्धा आहे. पण मी काही तिथे गेले नाही. ते घरी आल्याच्या नंतर ना मला समजलं की तिथे सासू सुनेची बारवसुद्धा आहे. तर मी हे सगळं मंदिर बघितलं. तुम्ही जेव्हा स्वतःहून त्या मंदिरामध्ये जेव्हा जातात, जेव्हा ते मंदिर पाहता, तिथला सगळा परिसर, तिथला इतिहास, तिथली आख्यायिका जेव्हा सगळं तुम्ही जाणून घेता तेव्हा खरंच खूप छान वाटतं. कारण का तिथलं जे भक्तिमय असं वातावरण असतं ते काही वेगळंच असतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की या मंदिराला येऊन भेट द्या. त्या मंदिरामधूनच एक दार होतं, म्हटलं इथून जाऊन बघूयात की तिथे काय आहे. तर तिथे छोटी छोटी दुकानं होती. त्या दुकानांमध्ये देवांच्या मूर्ती, देवाचे पूजेचं साहित्य, आपल्या देवांना जे काही लागतं ते तिथं सगळं होतं. त्याचबरोबर घर सजावटीच्या वस्तूसुद्धा तिथं होत्या. तर आम्ही ते सर्व दुकानं फिरून बघितली की काय काय वस्तू आहेत, काय काय आहे ते. आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. तर जातानाच आम्हाला तिथे अहिल्याबाई होळकरांचा पुतळा दिसला. तर औरंगजेबाच्या विजयात हे मंदिर नष्ट झाले होते. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि या मंदिराचं शिखर जे आहे ते पुन्हा बांधलं. परतीच्या मार्गावर आम्ही उसाचा रस पिला. हा प्रवास आमच्यासाठी खूपच सुंदर आणि भक्तिमय अनुभव देणारा ठरला. तुम्हीही कधीतरी औंढानाग मंदिराला भेट द्या. इथलं वातावरण आणि ऐतिहासिकता तुम्हालाही नक्कीच भावेल. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या प्रवासात भेटू. धन्यवाद.